पत्रकार बंधू आणि भगिनींना हा मोर्चा शेतकऱ्यांसाठी आहे गेल्या काही महिन्यांमध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान या महाराष्ट्रामध्ये झालं ते खूप मोठं झालं त्याच्यातून बाहेर निघणं एकट्या शेतकऱ्याला सोपं नाही शेतकऱ्याला पाठबळ द्यावं लागणार आणि शेतकरी जेव्हा अडचणीत ते येतो तेव्हा ग्रामीण अर्थव्यवस्था सुद्धा अडचणीत येत असते मजूर मोठ्या प्रमाणात अडचणीत येतात हे जे काही छोटी मोठी दुकान आहेत याचे जे सर्व व्यापारी असतात त्यांचा सुद्धा व्यवसाय हा अडचणीत येत असतो खरं तर आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की विधानसभेचं इलेक्शन झालं शेतकरी असतील महिला असतील युवा असेल या सगळ्यांनी मिळून आणि कदाचित त्याच्यामध्ये ईव्हीएम मशीनचं सुद्धा नाव आपल्याला घ्यावं लागेल या सगळ्यांनी मिळून सत्तेतल्या लोकांना भरभरून मतदान केलं दोनशे वीस पेक्षा जास्त खासदार आज सत्तेतल्या तिन्ही पक्षाचे आहेत तर आपल्या सर्वांची अपेक्षा होती की कुठेही काय न मागता लगेचच्या लगेच शेतकऱ्यासाठी भरीत तरतूद ही जाहीर होईल मे मध्ये पाऊस झाला अतिवृष्टी झाली अवकाळी पाऊस होता सरकारकडनं काही जाहीर झालं नाही ऑगस्टमध्ये पाऊस झाला सरकारकडनं काहीच जाहीर झालं नाही आणि आता सप्टेंबर मध्ये पाऊस आला अजूनपर्यंत हे सरकार शांत बसलेलं आहे शांत याच्यासाठी बसले की ते तुम्हाला सर्वांना खुरीत धरत आहे त्यांचं मत आहे की बाबा नो एवढे आमदार आपले निवडून आले कोण आपलं काय वाकड करू शकत नाही असं त्यांना वाटत आहे का वास आहे का शेतकऱ्यात ताकद मी इथं असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना विचारतो हो। शेतकऱ्यामध्ये हो। ताकद आहे का या सरकारला पुढे आणण्याची या शेतकऱ्यांच्या मुला मुलींना मी विचारतो हे जे सरकार आहे जे माजलेलं सरकार आहे यांचा माज आपला उतरवायचा ना का नाही उतरवायचा अहो इलेक्शनच्या आधी वेगळा जी आर मतं मिळाली आणि मतं मिळाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मध्यरात्री यांनी मदतीचा जी आर बदलला आधीच्या जी आर मध्ये काय मदत होती आमच्या शेतकऱ्यासाठी सत्तावीस हजार रुपये बागायचे सोळा हजार रुपये जिराय आणि तीन हेक्टर पर्यंत मदत आम्ही देऊ असा तो जिहार होता इलेक्शन झालं मतं मिळाली आता मत मिळाल्यानंतर पाच वर्ष काय घेणं देणार नाही आमच्या शेतकऱ्यांचं जिहार बदलला सत्तावीस हजार वरनस सोळा हजार वर बागायतची मदत आली आणि जिराय ते डायरेक्ट तेरा चौदा साडे आठ हजार रुपये वर आलं आणि तीनची जी मर्यादा होती आता दोन हेक्टर वर आणून ठेवलेली आहे म्हणजे इलेक्शन झालं तर विसरून जायचं का आमच्या शेतकऱ्याला जसं आमच्या लाडक्या बहिणींना विसरले इलेक्शनच्या आधी अॅडव्हान्स मध्ये तीन तीन हप्ते दिले दिले का नाही दिले ना होत नव्हतं ना काय नाही का ना देऊन टाकलं लाडक्या बहिणींची योजना आणि पुरुषांना सुद्धा त्यांनी पैसे देऊन टाकले अशी परिस्थिती होती इतकी गडबड होते, होते तो तो का घाबरले होते यांना असं वाटत होतं लोक का आपल्या पाठीशी राहत नाही मग तिजोरी मोकळी करू मतं कशी तरी मिळतील आणि आपण निवडून येऊ त्यामुळे लाडका बहिणींना अडव्हान्स मध्ये पैसे दिले आणि इलेक्शन झाल्यानंतर आतापर्यंत सत्तावीस लाख महिलांचं नाव तिथे कमी केली आणि इथं थांबणार नाही हे अजून कमी करत जातील कदाचित सरकारच जा ही योजना येत्या काळामध्ये बंद करू शकते नाही तर स्वतःच्याच एखाद्या भाजपच्या कार्यकर्त्यांना कोर्टात पाठवून हे इलेक्शन जे आता आपलं स्थानिक स्वराज्याच इलेक्शन येते ते झाल्यानंतर हे बंद पाडतील अशी यांची परिस्थिती यांची वृत्ती आणि प्रवृत्ती आहे नाही पडलं आपलं कोणाचं काय त्यांना कशाचं पडलंय फक्त कॉन्ट्रॅक्टरचं पडलंय तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल तो, तो शक्ती मार्ग किती हजार कोटीचा ऐंशी हजार कोटीचा किती वर जाणार आहे एक लाख चोवीस हजार कोटीवर तो मार्ग जाणार आहे म्हणतील अरे काय चांगला विकास होतो मस्त रोड दुर्गुळित रोड होतो काय फरक पडणार आहे अहो गडकरी साहेब दुसऱ्या बाजूला अजून एक रस्ता बांधताय नॅशनल हायवेचा तो पर किलोमीटर किती खर्च आहे एकाहत्तर कोटी रुपये पर किलोमीटर रस्ता किती मोठा आहे आठ लेन रस्ता आहे आठ लेन मोठाच्या मोठा, मोठा। प्रति किलोमीटर सत्तर कोटी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने जो रस्ता आता शक्ती मार्ग मंजूर केला तो आता किती रुपयाला गेलाय एकशे चार रुपये प्रति किलोमीटर आणि हा किती लेनचा रस्ता आहे हा आहे सहा लेनचा आहे सहा पदरी रस्ता मग गडकरींचा आठ पदरी रस्ता एकाहत्तर कोटीमध्ये बनतो आणि तुमचा डायरेक्ट एकशे चार कोटीवर आणि आता पुढच्या या बजेटमध्ये त्याच्यामध्ये अजून चोवीस हजाराची वाढ ते करणार आहे किती रुपयाला जाणार तर एकशे वीस कोटीला पर किलोमीटर यांचा रस्ता, रस्ता जाणार आहे मग किती भ्रष्टाचार याच्यामध्ये किलोमीटरला चाळीस कोटी किती किलोमीटरचा हा रस्ता आहे आठशे किलोमीटरचा रस्ता कोणाचं गणित आहे बरोबर तीस हजार पेक्षा जास्त भ्रष्टाचार या एका शक्ती मार्गाच्या माध्यमातून ह्यांचा होणार आहे काय करत देवाचं नाव पुरे करत या देवाचं दर्शन होईल त्या देवाच दर्शन होईल दर्शन करण्यासाठी आम्ही जात असतो हो पण दर्शन करण्यासाठी आम्ही जगलो तर पाहिजे आणि मग त्या रस्ता त्या देवीच्या नावाने तुम्ही काढता त्याच्यामध्ये तुमची घर तुम्ही भरत असता त्याच्यामध्ये तुम्ही महिदा खात असता तर आमचे शेतकरी काय शांत बसणार नाही आणि आमचा हा शेतकरी जेव्हा म्हणतो की अरे आम्हाला काहीतरी मदत करा शेतामध्ये सोयाबीनच पीक आता पाण्यामध्ये कपाशी पाण्यामध्ये आहे तिथे ऊस ऊसाचं मोठं नुकसान तिथे झालंय मग अशा प्रमाणात आमचा शेतकरी जर अडचणीत असेल मजूर अडचणीत असेल तेव्हा लोक त्यांना जेव्हा विचारतात मदत करणार का तर हे सरकार म्हणत की तिजोरीमध्ये पैसा नाही म्हणजे गरिबासाठी तिजोरी मोकळी आणि कॉन्ट्रॅक्टर साठी तुमची तिजोरी भरलेली हजार हजार कोटी रुपये तुम्ही सहजपणे त्या ठिकाणी देता मग का तुम्ही दुर्लक्ष करता आमच्या शेतकऱ्याकडे का दुर्लक्ष करता आमच्या या मजुराकडे का दुर्लक्ष करता तुम्ही ग्रामीण भागाकडे का त्यांना असं वाटतं काय नाही समाजा समाजामध्ये वाद निर्माण दिला धरून टाकला की लोक आपलं झापड लावून आपल्याला मतदान करून टाकतात जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं हिंदू मुस्लिम केलं त्याच्यामध्ये वातावरण तापवण्याचा प्रयत्न त्यांनी केला लोक हुशार होते ते त्याच्यामध्ये नाही फसले पण नंतरच्या विधानसभेच्या वेळेस ओबीसी मराठा केला हिंदू मुस्लिम केला त्याच्यामध्ये वाद निर्माण केला गेला कोण कोणाचं तोंड बघायला तयार नाही घरामध्ये काय पैसे नाही सोयाबीनचं पीक नुकसान होत कपाशीचं पीक नुकसान होत स्वतःच्या पोटची पोर हे बापाकडे आई वडिलांकडे बघत होते आपल्या भविष्याचं काय पण नाही या सरकारमधल्या नेत्यांनी वातावरणच इतकं घडूळ केलं होतं या महाराष्ट्रामध्ये लोक कुठल्याच दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीच्या तोंडाकडे बघायला तयार नव्हते आणि या सरकारने फायदा करून घेतला सत्य येत आले आणि ते आता म्हणतात की मदत करून चालत नसतं होत नसतं काय करायचं फक्त वाद निर्माण करायचा म्हणून नवीन वाद यांनी सुरू केला एसटी विरुद्ध धनगर असेल तर तिथं बंजारा समाज विरुद्ध अजून कुठला तरी मुंबईमध्ये गेला तर मराठी अ मराठी नवीन वाद व्हेज वर्सेस नॉन असं काहीतरी हे करतात म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता काय महत्वाचं आहे तर आजचा हा बहुजन समाजाचा शेतकरी मजूर अडचणीत आलेला आहे या सर्व लोकांचा विचार आज करण्याची आणि आज सरकारने यांना जर मदत नाही केली तर यातले अनेक शेतकरी हे कधी उद्या आर्थिक दृष्टिकोनातून उठू शकत नाही अशी आजची परिस्थिती आहे का नाही गेल्या तीन वर्षामध्ये सोयाबीनचा भाव काय राहिलाय काय परिस्थिती परवडलं का त्याच्यामध्ये कपाशी परवडली का अहो आता तूर तुम्ही लावली तर तूर आता तुमच्या शेतामध्ये आहे भारताच्या बाहेरून त्यांनी तूर मागवली उडीत तिथं मागवले कपाशीच पीक लहानच्या पोराच जशी तुम्ही काळजी घेता तसं त्या पिकाला तुम्ही वाढवलं दुर्दैवाचा आता पाऊस तिथं आलेला आहे पण तुम्हाला हे माहितीये का अमेरिकेचे संबंध नीट करण्यासाठी अमेरिकेतून आता कपाशी भारतामध्ये आणली म्हणून अजून रेट काय आपले वाढत नाही का चालणार आहे का तुम्हाला दूध धरून घेतलेलं चालणार आहे काय शेतकऱ्याच झालंय सतरा हजार कोटी रुपयाचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये एका वर्षात आमच्या कपाशीच्या शेतकऱ्याचं झालंय बाकी सगळी पिकं जर आपण घेतली तर नुकसान कितीतरी तरी हजारो कोटी मध्ये जात असत आणि मग आमचा शेतकरी आज खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर त्याला मदत ही केलीच गेली पाहिजे त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी मागणी केली आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने या पावसामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या त्या शेतकऱ्याला कमीत कमी पर हेक्टर पन्नास हजार रुपये हे दिलेच गेले पाहिजे अशी आमची मागणी तिथं आहे त्याच्याच बरोबर दुष्काळ नंतर ओला हो दुष्काळ याच्यामध्ये आमचा शेतकरी पीडित भाव नाही त्याच्यामुळे पीडित तर मी आपल्या सर्वांना सहज विचारणार आहे मी म्हणतो असं नाही कर्जमाफी कधी झाली बर चार वर्ष थांबायची का थांबूया ना सरकार म्हणते चार वर्ष थांबू लोकांना इलेक्शनच्या तोंडावर एखादी मदत केल्याशिवाय लोक आपल्याला आठवण नाही ठेवणार असं त्यांना वाटत अहो ते काय म्हणतात इलेक्शनच्या तोंडावर म्हणत होते आम्ही कर्जमाफी सरसकट सात वारा कोरा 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 करणार आणि इलेक्शन झाल्यानंतर साधा कर्जमाफीचा कळ सुद्धा उच्चारत नाही त्यांचं मध्ये योग्य वेळेस आम्ही कर्जमाफी करू दिवसाला या महाराष्ट्रामध्ये किती शेतकरी आत्महत्या करतायत आठ शेतकरी आत्महत्या करतायत एका वर्षाला किती लोक ते होतात तर दोन हजार पेक्षा जास्त शेतकरी एका वर्षाला आत्महत्या करतात चार वर्ष हे जर सरकार थांबलं फक्त हा निर्णय कर्जमाफीचा गेला तर या चार वर्षामध्ये बारा पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या केलेल्या असतील मग कोण जबाबदार हे सरकार जबाबदार आणि ती आत्महत्या नसेल आम्ही तिथं बोलू की हा आमच्या तिथं असणाऱ्या शेतकऱ्याचा बळी जर तुम्ही घेतला असेल तो तिथं असणाऱ्या घेतला कारण का एवढ्या मागण्या आम्ही पुढे आणून सुद्धा तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही म्हणून हा लढा आपल्या सर्वांसाठी महत्वाचा आहे गेल्या चार दिवसामध्ये पाच आत्महत्या झाल्या कशामुळे झाल्या की जी जिथं नदी आहे जिथं थोडासा ओढा आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांची जमीन करून गेली अशा युवा शेतकऱ्याने आत्महत्या केल्या आता या शेतकऱ्याला या सरकारवर विश्वास नाही राहिला स्वतःच पीक तिथं पाण्याखाली बघत असताना त्याला पुढचा खर खर्च अख्खा वर्षाचा खर्च त्याला दिसतोय आणि मग ते सुद्धा शेतकरी दुर्दैवाने आता आत्महत्या तिथं करतायत आत्महत्या करून चालणार नाही आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी इथं झालेली आहे त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो हा लढा फक्त इथं न ठेवता हा लढा आपल्याला लागणार आहे नाहीतर हे सरकार जाग होणार नाही कारण या सरकारने सरकारने काय तर झोपायचं सोन घेतलेलं आहे यांच्याकडे पैसा आहे यांच्याकडे दडपशाही आहे कदाचित या मतदारसंघामध्ये होत नाही होतं मला माहित आहे पण इथं असणारे नेते अधिकाऱ्यांचा वापर करून खोट्या केसच असेल बरंच काय चुकीच्या पद्धती करतात का दाबलं तर चालतंय असं त्यांना वाटत त्यामुळे आमचा आवाज आता तुम्ही दाबू शकत नाही हे पुढे ठामपणे तिथं आपल्या सर्वांना दाखवावं लागेल हा आम्ही सुद्धा आज सत्तेत जाऊ शकलो असतो पण विचार काही महत्वाचे आहेत का नाही संत विचार शिवशाहू सुळे आंबेडकरांचा विचार हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा आहे आज सत्तेत जाऊन आमचं बघत झालं असतं पण आम्ही राजकारणामध्ये आमचं व्यक्तिगत बल व्हावं यासाठी राजकारणात आलेलो नाही आम्ही सर्वजण कशासाठी आलेलो आहे तर महाराष्ट्राचा धर्म टिकवण्यासाठी सामान्य लोकांना पाठिंबा देण्यासाठी त्यामुळे आमच्यावर किती कारवाई करायचं खरा आम्ही कोणाला घाबरत नसतो काल आता आम्हाला कळालं कुठल्या तरी भाषणामध्ये तिथं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही प्रस्ताव दिलाय आम्ही शहा साहेबांना आम्ही शहा साहेबांनी सांगितलं हो माझ्याकडे जेव्हा प्रस्ताव येईल त्यानंतर मदतीचा विचार करू म्हणजे त्या स्टेजवर अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी कान टोचले असं आपल्याला म्हणावं लागेल आतापर्यंत प्रस्ताव अंदाजित रक्कमेचा प्रस्ताव अंदाजे नुकसान किती झालं हे महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला द्यायची वेळ होती पण अजून पण एक साधा कागद सुद्धा दिल्लीला या सरकारने पाठवलेला नाही अहो दिल्लीला सोडा आपल्या जिल्ह्यातला कागद सरकारपर्यंत मंत्रालयापर्यंत पोहोचला नाही अशा पद्धतीने तुम्हाला ते सर्वजण फक्त गुहीत धरत चाललेले अहो मदत करायची तर मनापासून करा तुम्हीच म्हणला होता ना लागते अहो तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना जेव्हा बोलला होता ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे तेव्हा तुम्ही पत्र लिहिलं होतं ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि मग त्यावेळेस पत्र लिहिता मीडियामध्ये बोलता भाषणात बोलता आणि तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री बनता तेव्हा काय म्हणतात की होला दुष्काळ काय असतो मला माहित नाही चेष्टा तर आत्ता तरी खोट बोलतोय असं खोट बोलून चालणार नाही हे खोटं बोलता बोलता दोन हजार चौदा पासून आपल्या महाराष्ट्राला दहा वर्ष मागे या सरकारने तिथं घेऊन दिलेलं आहे या महाराष्ट्रातल्या सरकारच्या नेत्यांना काही पडलं नाही याच्यातला काही नेत्यांना दिल्ली दिल्लीच वेळ लागले मग दिल्लीच वेळ लागले म्हणून काय करतात तर फक्त दिल्लीच्या नेत्यांना खुश करतात खुश करा पण आमच्या इथं तर माय बाब जनतेना खुश करा त्यांच्या हक्काची मदत तिथं तुम्ही द्या त्यासाठी तुम्ही तिथं काहीतरी करा पण नाही करणार ना काय पडले बघूया पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलंय शशिकांत शिंदे साहेब लढताय त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकला पहिला मोर्चा निघाला पवार साहेबांनी सांगितलं बारा तारखेपर्यंत आपण पर वेळ देऊ आणि जर बारा तारखेपर्यंत सरकार या सरकारने मदत आमच्या या शेतकऱ्याला कष्ट करायला जर नाही दिली तर या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरणारा पहिला व्यक्ती कोण असेल तर पवार साहेबांनी सांगितलं तो व्यक्ती असेल तर पवार साहेब असतील तर बारा तारखेनंतर आपण एक मोठं आंदोलन आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी मजुरासाठी तिथे काढू आणि ह्या सर्व मागण्या आपल्या असतील कर्जमाफी पन्नास हजार रुपये हेक्टर आणि ओला दुष्काळ आणि आमच्या मजुरांना सुद्धा विसरून चालणार नाही मजुरांना मला सांगायचं की तुमचा पण मुद्दा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहे त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर पाणी असेल जर पीकच टिकणार नसेल तर मजुरांनी त्याचं आयुष्य कसं काढायचं वर्ष कसं काढायचं सरकारकडनं या मजुरा सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत की तिथं झाली पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटत हे सरकारमध्ये सर्वच नेते एकदम मजेदार आजच एक मंत्री जे माझी कृषी मंत्री होते पत्ते घेताना सापडले होते नाशिक मध्ये माझ्या विरोधात कोर्टात गेले का गेले त्यांचा व्हिडिओ मी टाकला आणि त्यांची बदनामी झाली मला त्यांना सांगायचं तुमची बदनामी आम्हाला करायची नको आम्ही तुम्हाला गृहितच धरत नाही पण तुम्ही कोणाची बदनामी तिथं केली तर तुम्ही शेतकऱ्याची के बदनामी केली तुम्ही कोणाची बदनामी तिथं केली तर कृषी खात्याची केली तुम्ही कोणाची बदनामी केली असेल तर महाराष्ट्राची बदनामी केली अधिवेशनामध्ये लोकांचे मुद्दे मांडायवजी शेतकऱ्याच्या वतीने बोलण्याऐवजी तुम्ही काय करत होता तर तुम्ही तिथं पत्त्याचा खेळ खेळत होता आणि आज चालला माझ्या कोर्टाला तुम्हाला कुठं जायचं तुम्ही जावा आमचा न्याय व्यवस्थेवर तिथं विश्वास आहे आणि आम्ही कोणालाच घाबरत आहे आम्ही ईडीला घाबरलो नाही तर तुम्हाला तिथं कुठं घाबरणार आहे तर मी आज सरकारच्या ज्या ज्या काय गोष्टी चुकीच्या त्या त्या गोष्टी आम्ही पुढे आणण्याशिवाय राहणार नाही आणि या शेत शेतकरी विरोधी सामान्य लोक विरोधी कष्टकरी विरोधी महिला विरोधी युवा विरोधी या सरकारला आणण्याशिवाय राहणार नाही त्यामुळे मी आपल्या सर्वांना फक्त एकच प्रश्न करेल हा दादा आपण आपल्या गावामध्ये घेणार का नाही घेणार एवढा कमी आवाज आली कसं चालेल पंजाबचे शेतकरी तिथं रस्त्यावर उतरले तातडीने घडले आणि त्यांना सरकारकडनं काय मिळालं तर पन्नास हजार रुपये हेक्टर मदत मिळाली त्यामुळे तुमचा सगळ्यांचा आवाज आम्हाला ऐकायचा आहे आणि हे जे मध्ये बसलेले सगळे नेते जे कानावर झापण लावून बसलेले त्यांच्या कानामध्ये सुद्धा कानठड्या बसल्या पाहिजे तर मी तुम्हाला सर्वांना विचारतोय शेतकऱ्याच्या वतीने तुम्ही सर्वजण लढणार का yeah! गावागावामध्ये हा लढा तुम्ही घेऊन जाणार का आत्ताच yeah! एका शेतकऱ्याच्या मुलाला आम्ही भेटलो मंगेश भाऊ सिल्लोडला आता उपोषण करतोय का बसला आठ दिवस झालं फक्त कुठेतरी या भागातल्या शेतकऱ्याला न्याय मिळावा इथं दानवे भाऊ काय लढतय कार्यकर्ते काय लढताय तुम्हाला न्याय मिळावा म्हणून अहो दिवस तिथे उपोषणाला बसलेला हा व्यक्ती त्याला कोणी भेटायला सुद्धा काय होतोय शेतकऱ्याचा एखादा मुलगा रोज आत्महत्या होती तर त्यात हा कदाचित जाईल असं या सरकारमध्ये मध्ये त्याला कदाचित वाटत असावं अहो शेतकऱ्याचे पोळान कमी समजू नका जर त्यांनी ठरवलं ना तर इलेक्शन नसलं तरी तुम्हाला उलटून टाकण्याची ताकद आमच्या शेतकरी कष्टकरी आणि सगळ्या सामान्य लोकांमध्ये तिथे आहे तर मी ही ताकद तुम्ही सर्वांनी जाणून घ्या पण हे काय करणार सरकार तुम्हाला सांगतो मध्येच काहीतरी खुसपट काढणार आणि तुमच्यावरच लक्ष हे बाजूला घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार इथे मराठी मीडिया त्यांचं मी अभिनंदन करतो या मराठी मीडियाने तुमचा सगळ्यांचा खरा आवाज हा दिल्ली पर्यंत तिथे पोहोचवला आणि भारताच्या बाहेर सुद्धा लो या लोकांनी तिथे घेऊन गेला आता हे काय करतात मध्येच एखादा मुद्दा घेणार आणि कुठेतरी विचरीत करण्याचा प्रयत्न केला जाईल खालच्या लेवल ला दुसऱ्या नेत्याच्या बद्दल त्याच्या मध्येच आय लव मोहम्मद आय लव महादेव हा मुद्दा काढला जातो त्याच्याच बरोबर एक काही सत्तेचे लोक बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विरोधात कुठेतरी एक स्टेटमेंट देतात मग हेनी काय केलं जात तर तुमचं लक्ष हे तिथं बाजूला सरलं जात बाजूला घेऊन मी तुम्हाला सर्वांना विचारतो आज इथं असताना शेतकरी हा सर्व समाजाचा अडचणीत आलाय का नाही आला तर मग ते एका समाजाचा शेतकरी अडचणीत आलाय आलाय का नाही सर्व समाजाचे आज शेतकरी अडचणीत आहे आज जसा तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये हिंदू खत्रेमध्ये म्हणत होता इथं आमचा बहुजन समाजाचा शेतकरी कष्टकरी ग्रामस्थ असतं इथं आज आमचे नेते या बहुजन समाजाकडे तुम्ही तिथं लक्ष देणार आहात का त्यामुळे एक ही एकही तुम्ही सर्वांनी ठेवायला लागेल जर तुम्ही तुमचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असेल तुम्ही शेतकरी आहात शेतकरी म्हणून तुम्हाला सर्वांना एकत्रित द्यावं लागेल या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना लढावं लागेल आणि तुम्ही टक्के मनापासून एक करा करा असा विश्वास इथे व्यक्त करतो आणि जाता जाता या राज्याचा एक नागरिक म्हणून तुमच्या सर्वांचा एक कार्यकर्ता म्हणून मी एक शब्द इथं देतो येत्या काळामध्ये जो कुठला लढा तुम्ही बोलाल तिथं आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी राहू आपल्या शेतकऱ्याच्या पाठीचे राह आमच्या मजुराच्या पाठीचे राह धार्मिक भाऊ या भागामध्ये अनेक माझ्या कारखान्याला देणारे सगळे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा सांगायचे सरकार दिवाळीपर्यंत काय देईल मला माहित नाही पण दिवाळीपर्यंत आम्ही तरी शेतकऱ्याची काळजी शंभर टक्के घेऊ असा विश्वास या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो आणि सांगतो